पन्हाळा तालुक्यातील माळवाडी कोतोली येथील श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये अकरावीच्या नवागत विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ झाला. स्पर्धात्मक युगात वाटचाल करताना विद्यार्थ्यांनी आव्हानं स्वीकारली पाहिजेत. भविष्यात कोण बनणार हे आताच ठरवा आणि त्या दिशेने पावलं टाका, असं आवाहन प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी केलंय.
माळवाडी कोतोली येथील श्रीपतराव चौगुले आर्ट्स अँड सायन्स कॉलेजमध्ये अकरावी विज्ञान शाखेतील नूतन विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ झाला. प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील म्हणाले, कॉलेजमध्ये पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला जातो. अपयशानं खचून न जाता विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्ने बाळगावीत. ज्युनियर विभाग प्रमुख डॉक्टर उषा पवार यांनी मुलांनी कॉलेजमधील सुविधा यांचा लाभ घेऊन भविष्य उज्ज्वल करावं, उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखून शाळेचा नावलौकिक वाढवावा असं आवाहन केलं. वैष्णवी पाटील, वैष्णवी गुरव, संचिता मिसाळ, रिया कांबळे, श्रुतिका कुंभार, श्रुतिका शिंदे, समीक्षा पाटील, रिया मांगुरे, उमेश पाटील या विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. अकरावीमध्ये प्रवेश घेतलेल्या नवागत विद्यार्थ्यांचं समूहगीत, पुष्पगुच्छ, गोड पदार्थ देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाला सचिव शिवाजीराव पाटील, डॉक्टर एस एस कुर्लीकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख A R Mahajan, Ravi Chougale, Prakash Lavate, S R Kumbhar, U P Pawar, P S Patil, S U Lingade, V R Patil, S A Patil, Sudhir Patil अध्यापक वर्ग उपस्थित होते.